नमस्कार यूट्यूब फॅमिली, माझ्या आजच्या एका नवीन ब्लॉगवर मी तुमचं पुन्हा एक वेळा मनापासून स्वागत करते. तर मंडळी, मी काल रात्री जवळपास दीडच्या दरम्यान घरी आले होते आणि मला बरेच लोकांनी मेसेजेस केले की ताई तू बेळगावला काय करत होतीस. तर मंडळी, ॲक्च्युली असं झालं होतं की कोल्हापूरपासून आंबरोळीला जाण्यासाठी ना डायरेक्ट बस नाही आहे, दोन जागेवरती बस चेंज करावी लागते. मग काय झालं, कोल्हापूर ते गडहिंग्लज, गडहिंग्लज ते आंबरोळी हा प्रवास हेक्टिक झाला असता. म्हणून मी काय ठरवलं, म्हणजे माझा नवरा असं बोलला की तू बेळगावला ये आणि बेळगावपासून आंबरोळी हे खूप जवळ पडते त्याला यायला. ॲक्च्युली खरं तर त्यांनीच यायला पाहिजे होतं कोल्हापूरला, पण आता त्याला नाही जमलं, तर त्या विषयावर आपण जास्त नाही बोललं तर चांगलं होईल. बरं, मी खूप फिरले, त्यामुळे माझ्या आवाजाची अवस्था तुम्ही बघू शकता. अचानक इतकं व्हायरल इन्फेक्शन झालं आहे मला आणि त्यात आणि गरमागरम तांबडा रस्सा आणि कोल्हापुरी चिकन, जबरदस्त बेत होता आजचा. तर आज मी तुम्हाला हां सॉरी सॉरी माझं सांगायचं राहिलं की बेळगाव ते आंबरोळी रात्री दीडच्या दरम्यान आम्ही प्रवास केला, कारण की मी बेळगावची नाही आहे, मी कोल्हापूरचीच आहे, पण माझे सासू सासरे रिटायरमेंटनंतर आंबरोळीला शिफ्ट झाले. छानपैकी जेवण झालं आणि त्यानंतर थोडासा विश्रांती घेतली मी घरामध्ये. आणि हे शॉर्टकट तुम्हाला घराचा टूर थोडासा देते, कारण हे घर आमचं जवळपास एक वर्षापूर्वी बांधकाम झालेलं आहे आंबरोळीमध्ये, चंदगड तालुका, ठीक आहे, चंदगड तालुक्यामध्ये. तर इतकं छान हे घर आहे, पण कधी राहायलाच मिळत नाही, कारण आता आता तर असं झालं आहे की माझा पण शेड्यूल इतका बिझी झाला आहे की मला मी ठरवलं तरी मला जास्त दिवस राहता येत नाही. तर हे असं थोडंफार तुम्हाला होम टूर देते. तसा आपला व्हिडिओ एक मोठा आ टाकलेला आहे मी मागच्या वर्षी आमच्या घराचा. खूप मस्त प्रशस्त अशी जागा आहे, समोर असा झोका आहे आणि असं पाठीमागं काजूचे झाड आहे, जे मी आयुष्यात पहिल्यांदा माझ्या सासरी आल्यानंतर बघितलं होतं. आणि वैशूला हा झोपाळा प्रचंड आवडतो. तर सगळं आवरल्यानंतर वैशूनी चेंज केलं, कारण तिचे ड्रेस थोडे खराब झाले होते. आणि त्यानंतर शिवबा पण बघा खूप छान खेळत होता. थोडी वेळ झाली की ते आजीच्या दुकानात जातात, म्हणजे आज आमच्या सासूबाईंचं तिकडे दुकान आहे, तर त्या बुटीक चालवतात, तुम्हाला माहिती असेल, बरेच फॉलोवर्सला माहिती असेल, नम्रता लेडीज टेलर म्हणून त्यांचं एक शॉप आहे. तर हे असं शॉपकडे पोरांना सोडायला जात असताना ना हे छान छान असं फुलं मला भेटले बघायला. तर म्हटलं चला तुमच्याबरोबर शेअर करावं. किती सुंदर असं निसर्गरम्य वातावरण आहे ना, तुळस पण बघा किती मस्त वाटते. बरं, आता फक्त सर्दी मलाच नाही तर माझ्या मुलांना पण झाली आहे, त्यामुळे सासूबाईंना सांगितलं जरा तुम्ही असं शेका मुलांना, ॲटलिस्ट थोडं बरं वाटेल. आणि ॲक्च्युली कालच मी फक्त दोन दिवसच राहिले इथे आणि लगेचच कोल्हापूरला जायला निघाले, कारण की माझे प्रचंड काम पेंडिंग आहे. मुलं माझे राहिले होते इथे दहा ते बारा दिवस आणि मस्त राहिले ते, मला सोडून छान राहिले. हे बघून मला खरंच फार कौतुक वाटलं की आता मी निवांत आहे मुलांना सोडायला. हे आमच्या घराचं नाव आहे मंजुळा निवास, म्हणजे सचिनच्या आत्या आजीचं, म्हणजे माझ्या सासऱ्यांच्या आत्यांचं नाव. मग आता मी वैशू आणि शिवचरण जाणार आहे कोल्हापूरला. पुढचे खूप सुंदर सुंदर व्लॉग्स येणार आहेत तुमच्या भेटीला, तर मुलं गेले गाडीवर थोडंसं पुढेपर्यंत आणि मी आणि आई आम्ही पायी पायी चाललो होतो. लगेचच बाबांनी मला पिकअप केलं आणि वातावरण तुम्ही पाहू शकता गावाकडचं किती सुंदर आहे. आणि आम्ही इथं जवळपास खूप वेळ वाट बघितली आणि फायनली बस तर आली, परंतु बसमध्ये बसायला मला जराही जागा नव्हती. पण कसं असतंय ना की लहान मूल बघितलं की खरंच गावाकडच्या लोकांना कौतुक वाटतं आणि ते आपुलकीनं त्याला जवळ घेतात. तर माझ्या बाळ जवळपास आंबोळी ते गडहिंग्लजपर्यंत त्या काकांच्या मांडीवर होतं. त्यानंतर मला सीट मिळाली पाठीमागं, कारण गडहिंग्लजला सगळी बस रिकामी झाली होती. आता सकाळचा प्रवास आहे म्हणून पोटात गुडगुड करत होतं, त्यामुळं मी आंबोळी घरातनंच बनवून आणली होती आणि केचप मी घरीच विसरले. ॲक्च्युली आंबोळीबरोबर बटाट्याची भाजी छान लागते किंवा खोबऱ्याची चटणी, पण एवढा वेळ नव्हता म्हणून मी केचपचं पॅकेट घेतलेलं, पण ते केचप मी घरीच विसरून आले. आणि बघता बघताना कधी कोल्हापूर आलं असं कळालंच नाही. शिवचरण मस्त झोपला होता, कारण सकाळचीच बस आम्हाला मिळालेली होती. आणि रोडवर ना बांधकाम चालू आहे, तुम्हाला माहिती आहे एन एच फोर हायवेला, म्हणजेच बँगलोर मुंबई हायवेला काम चालू आहे, त्यामुळं खूपच असं रस्ता खराब आहे. तर आम्ही फायनली पोहोचलो कोल्हापूरच्या सी बी एस स्टँडला आणि माझे मित्र म्हणजेच कोल्हापूरकर ऋषी मला पिकअप करायला आले होते आणि फायनली मी त्यांच्यासोबत बसले. आणि पुढचा प्रवास हा खूप गमती जमतीचा आहे. त्यांनी माझा podcast शूट केला आहे पन्हाळ्या पन्हाळ्यावरती आणि तो त्यांच्या चॅनलवरती आहे. तुम्ही नक्की नक्की जाऊन बघा, खूप सुंदर आहे. त्यांची लिंक मी पॉडकास्टची ना डिस्क्रिप्शनमध्ये देते. आणि मी त्यांच्या भाच्यांच्या शॉपला पोहोचले होते, त्यांचं भाचा आहे. राजारामपुरीमध्ये श्रीमंत असं कॅफे आहे, श्री श्री श्रीमंत असं कॅफे. तिथे ना सगळंच मिळतं. तिथली ना मिस सॉरी मिसळ नाही, पावभाजी खूप फेमस आहे. तसं सगळ्याच गोष्टी खूप चविष्ट आहे त्यांच्याकडचे. तर आम्ही गेलो आणि मी म्हणजे हे कोण आहे माहिती आहे का, तर आपले विषय हाड कोल्हापूरचे धीरज, त्यांचं कॅफे आहे आणि खरंच खूप मस्त आहे हे कॅफे. ॲम्बियन्स तुम्ही बघू शकताय किती मस्त आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची थीम असल्यामुळे खूप भारी वाटत होतं.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय
तू म्हण
जय भवानी.
जय शिवाजी.
खरं तर ह्या कॅफेला येणं हा आमच्या प्लॅनिंगमध्ये नव्हतंच मुळात, परंतु आपले एक लाख सबस्क्रायबर पूर्ण झालेले होते, त्यामुळे धीरज आणि सगळेच लोकं म्हणत होते की भेटायचं आहे, त्यामुळे भारी वाटलं. सगळेच व्लॉगर आम्ही एकत्र आलो होतो आणि आजचा दिवस खरंच खूप प्रोडक्टिव्ह माझा स्पेंड झाला होता.
काय आपण भेटलेलो माहित आहे का तुला?
इथे बसलेलो इथे.
टाकायचा हे केलाय.
काय हम्म मस्त आहे.
कॅमेरा म्हणत आहे. ह्या कॅमेरामॅनमुळे एक लाख फॉलोअर सबस्क्रायबर झाले.
हे असं काय नाही,
तो आहेस ती.
ह्याचं टाका शूट करून एका दिवसात.
बराच वेळ आम्ही सगळे व्लॉगर्स एकत्र होतो. बऱ्याच गोष्टी आम्ही एकमेकांबरोबर शेअर करून छान आमच्या नॉलेजसुद्धा वाढवला. त्यानंतर मी एक परफ्यूम घेतला, तर खूप भारी होता ॲक्च्युली. हा मला नऊशे दहा रुपये असं काहीतरी प्राईज होती. तर परफ्यूम घेतला, खूप मस्त होता ॲक्च्युली. त्याचं नाव काहीतरी आहे, मी विसरले, कारण की ते माझ्याजवळ नाही आहे, ते विसरून राहिलं मम्मीकडंच. तर ठीक आहे, कधी गेले की मी दाखवेलच. त्यानंतर बघा आता आम्ही निघालो आहे पन्हाळ्यासाठी. विषय हार्ड धीरजसुद्धा आमच्यासोबतच आहे. आम्ही सगळे चाललो आहोत अस्मिताच्या घरी, एम एच झिरो नाईन माझी बेस्ट फ्रेंड, तर तिच्या घरी चालले आहे. आणि जवळपास मी तिच्या घरी पुढचे दोन ते तीन दिवस राहणार आहे, कारण आमचे काही प्लॅनिंग्स आहेत, आमचे काही कोलॅबरेशन्स आहेत त्या एरियामध्ये. तर फायनली पन्हाळ्यात तर गेलो, परंतु मला माझी फॉलोवर प्लस मैत्रीणसुद्धा अचानक भेटली होती तिथे. खूप भारी वाटलं तिला भेटून अचानक एकदम.
मगाचा पिला आता घेतला.
साडेचार हजार झाले.
आम्ही आता अलीकडं यामुळे चालू केलं, नाहीतर मग आम्ही नव्हतो त्यात. कामाचं आमचं स्वतःची कामं असल्यामुळं का नाही ते बिझनेसच आमचा.
बरोबर.
पैसा हळू हळू.
ज्या गोष्टी कधी केल्या नाहीत त्या मी आज केल्या. खरं तर ही राईड वगैरे मी कधी विचार पण केला नव्हता, कारण खूप मोठी गोष्ट नाहीच आहे. परंतु काय असतं ना की स्वतःमध्ये कुठेतरी मी असं आई बघते आणि मला असं वाटतं की नाही नाही हे फक्त आपल्या मुलांसाठीच आहे, परंतु मी पण लहानांसोबत लहान झाले आणि खूप भारी वाटलं ॲक्च्युली. तर पन्हाळ्यावरती खूप छान छान ॲक्टिव्हिटीज आहे आणि खरं नशिबान आहेत ते लोकं जे इथे नियर बाय राहतात. तर चिले महाराजांच्या इथे आलो, कारण की बरेचदा अस्मिताच्या तोंडातनं ऐकलं आहे की चिले महाराजांकडे आलो आहे म्हणून. तर म्हटलं चला आपण पण जाऊया आणि त्यांचे दर्शन घेऊया. श्री गुरुदेव दत्तांचा अवतार म्हटल्यानंतर आपण जाणं तिथे भागच आहे. त्यानंतर हे डॉगला बघितलं तर मला माझ्या जेमीची फार आठवण आली, कारण जेमी आता आमच्यासोबत नाही आहे, तो गावी असतो. आणि Namrata lady Namrata ladies beauty parlour, तर हे अस्मिताच्या मेडिकलच्या समोर असं बॅनर होतं आणि तिला म्हटलं हे बघ हे माझं माझं पार्लर आहे म्हणून. जरा चेष्टा वगैरे तेवढी मस्करी केली आणि फायनली अस्मिताच्या घरी पोहोचले.
गावाकडे गावाकडे राहून तसा झालाय.
<laughs> मोकळा होऊन आलाय पन्हाळ्यात.
तुला करू का बाळाला? मस्त एकदम मस्त.
बऱ्याच माझ्या फॉलोअर्सला माहिती आहे की मी नॉनव्हेज लवर अजिबातच नाही आहे. मला म्हणजे ज सहा सात महिन्यातनं कधी तर मी खाते, पण मंडळी अस्मिताने जे नॉनव्हेज केलं होतं ना ते खूप यमी होतं, लिटरली खूप टेस्टी. आणि मी कधी न खाणारी एक ते दीड भाकर खाल्ली त्यांच्या घरी. त्यांच्या सासूबाईंनी खूप मस्त भाकरी पण बनवलेल्या आणि मला खरंच माझ्या घरासारखं फील होत होतं या ठिकाणी.